नमस्कार मित्रांनो, ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त अशा सर्व व्यक्तींना शासनातर्फे तीन हजार रुपये मिळणार आहेत. ती योजना कोणती आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. मुख्यमंत्री वयोश्री योजना असे या योजनेचे नाव आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू करण्याबाबत शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्षे पूर्ण झालेले आहे अशा सर्व व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार लिंक खात्यात थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे हे आवश्यक आहे. तर यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. नंबर एक, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. नंबर दोन, राष्ट्रीयीकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स. नंबर तीन, स्वयंघोषणापत्र. नंबर चार, पासपोर्ट साईजचे दोन फोटो. नंबर पाच, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. हे कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. तसेच अशी माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.